इकडे कोल्हापूर जिल्ह्यामधल्या शिरोळ तालुक्यामध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत माजलेली आहे. गेल्या एका महिन्यामध्ये भटक्या कुत्र्यांनी अनेक स्थानिक नागरिकांवरती हल्ला केलाय. यामध्ये दोघांचा मृत्यू झालेला असून अनेक जण जखमी झालेले आहेत. पाहूयात याच संदर्भातला एक खास रिपोर्ट.
उसातून दोन कुत्री आली, ती डायरेक्ट अंगावर घावच घातली.
ही दहशत आहे मोकाट कुत्र्यांची. अठ्ठेचाळीस तासांमध्ये तीन हल्ले, दोन मृत्यू आणि एक गंभीर जखमी. ही आकडेवारी आहे शिरोळ तालुक्यातल्या मोकाट कुत्र्यांच्या दहशतीची. याच हल्ल्यात बचावलेले बंडू अपराध अजूनही धक्क्यातून सावरलेले नाहीत.
उसातून दोन कुत्री आली, ती डायरेक्ट अंगावर घावच घातली. घाव घातली, मग येऊन खुरपं घेतलं मी, रवत मारायला लागलो, मला खाली पाडली. मग माझं काय चालू शकलं नाही त्याच्यात.
किती वेळ झटापट सुरू होती?
पंचवीस मिनटं झटापट चालू होती, पंचवीस मिनटं.
हा. किती कुत्रे होते आणि कुठं कुठे तुम्हाला चावले?
तीन तीन कुत्री होती, पाठीला, साईड दोन्ही कमरेला, मांडीला आणि हाताला.
हा.
दहशत प्रचंड झाली, जखमा भरपूर झाल्यात. उगाच येळा होता म्हणताना वाचलो मी ते, नाहीतर काय खरंच नव्हतं.
कमरे इतक्या उसात दडून बसायचं, एकटा दुकटा माणूस हेरायचा आणि त्याचा कोथळाच बाहेर काढायचा. माणसंच नाही तर जनावरांवरही हल्ला करायचा. हाच नित्यक्रम या मोकाट कुत्र्यांचा झाला होता. त्यामुळे सांगली कोल्हापुरातून महानगरपालिकेचे कर्मचारी शिरोळमध्ये पोहोचले. गेल्या चोवीस तासांपासून इथल्या दत्तवाड आणि दानवाडच्या शेतात हे कर्मचारी तळ ठोकून आहेत.
आम्ही एक दोन दिवस झालं सर्च ऑपरेशन करायला आहे, तरी बी कुत्री काय जास्त पकडण्याच्या ह्याच्यात येणार, कारण का एरिया फार मोकळा आहे, त्यामुळं घावनात. तरी बी आम्ही इथं आत्तापर्यंत पंधरा कुत्री पकडलेले आहेत आणि पुढेही सर्च ऑपरेशन चालू आहे.
गावात एकदम भरपूर दहशत आहे. आम्ही आता गेले एक चार पाच दिवस झालं युद्ध पातळीवर सर्व ग्रामपंचायत सदस्य, प्रशासकीय अधिकारी, आमदार यड्राव यड्रावकर साहेबांचं पण भरपूर आम्हाला सहकार्य मिळालेले आहे. त्यांच्या ऑर्डरनुसार टीम पण पकडणारी पण भरपूर गावात दाखल झालेले आहेत.
हल्ला करणाऱ्या कुत्र्यांचा मोठा कळप आहे आणि गावाच्या जवळपास असलेल्या उसात त्यांनी आपलं बस्तान बसवलंय. त्यामुळे इथला शेतकरी त्यांच्या दहशतीत आहे हे मात्र नक्की.
जनावरांच्या वरती ही जी सगळी भटकी कुत्रे आहेत, जी पिसाळलेली कुत्रे आहेत, ती हल्ला करतात आणि त्यांना जखमी करतात, ठार मारतात. त्यामुळे इथल्या नागरिकांमध्ये प्रचंड दहशत आहे ती कुत्र्यांची निर्माण झाली. त्यामुळे यावर कुठेतरी बंदोबस्त आणावा, याचा कुठला तरी बंदोबस्त करावा, अशा पद्धतीची मागणी इथल्या ग्रामस्थांकडून केली जाते. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP MAJHA, Dattawad, Kolhapur.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.